आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Dhangar Shakti Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.
जय मल्हार. Dhangar Shakti News मध्ये आपलं सर्वांचं मी लक्ष्मण आंडगे, महागाव तालुका प्रतिनिधी स्वागत करीत आहे. आज दिनांक 28 ऑक्टोबर 2020 रोजी पालखी क्रमांक 13 संतश्रेष्ठ श्री जगद्गुरू बाळूमामा यांचा प्रगट दिनानिमित्त टेंभी या गावामध्ये महोत्सव साजरा करीत आहोत. तरी आपण त्याबद्दल रिपोर्टिंग करूया. संत सद्गुरू श्री बाळूमामा पालखी क्रमांक 13 चे अध्यक्ष तथा कारभारी माननीय श्री विशाल भाऊ सूद आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांना पालखीविषयी व बाळूमामांविषयी माहिती घेऊया.
बाळूमामाच्या नावाने चांगलं. बाळूमामाचा जन्म सोमवार दिनांक 3 ऑक्टोबर 1892 साली अक्कोळगावी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटकमध्ये बाळूमामांचा जन्म झाला. आणि लहानपणापासूनच बाळूमामांना मेंढ्याची आवड होती, मुक्या प्राण्यांची सेवा करण्याची त्यांना आवड होती. त्या पद्धतीनं तिने लहानपणापासून शेळ्या मेंढ्याचा सांभाळ केला आणि त्यांच्या 1000-1100 बकरी होती. बाळूमामाने 1966 साली आदमापूर गावी, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर, राज्य महाराष्ट्रात संजीवनी अशी समाधी घेतली. आज मितीला बाळूमामांना समाधी घेऊन 54 वर्ष पूर्ण होत आहेत. बाळूमामांच्या 1000-1100 शेळ्या मेंढ्याच्या 40 ते 45 हजार शेळ्या मेंढ्या झालेल्या आहेत. महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश या चार राज्यामध्ये बाळूमामाच्या या पालखी सोहळ्याचा संचार होतो, भटकंती होते. आणि ज्या ठिकाणी बाळूमामांची मेंढरं विसाव्यासाठी बसते त्या ठिकाणी रोज सकाळ संध्याकाळ आरतीचा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम, हजारो भाविक भक्त त्या ठिकाणी आरतीचा व महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी उपस्थित असतात. आणि आज बाळूमामांचा पालखीचा मुक्काम टेंभी या गावामध्ये संपमांचे 129वे जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त या ठिकाणी आज कार्यक्रम टेंभी या गावी संपन्न झाला. हजारोच्या संख्येने भाविक उपस्थित होते. चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम व महाप्रसादाचा आनंद लुटण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक या ठिकाणी उपस्थित होते. बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने.
आपल्यासोबत आज टेंभी गावचे ग्रामस्थ आज त्यांनी इथे संत सद्गुरू श्री बाळूमामा यांच्या पालखी क्रमांक 13 यांच्या गावामध्ये आलेला असून इथे जन्मोत्सव साजरा झालेला आहे. तर त्याबद्दल आपल्याला ग्रामस्थ सांगतील.
महाप्रसादाचं आयोजन संपूर्ण ग्रामवासियांनी या महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे.
ही पालखी आज जवळपास 22 तारखेपासून आज 28 तारीख, 28 तारखेला आम्ही संपूर्ण ग्रामवासियाच्या वतीनं या संत श्री बाळूमामांचा जन्मोत्सव सोहळा साजरा केला. हा जन्मोत्सव सोहळा अगदी आपण कुटुंबातल्या बाळाप्रमाणे सर्व गावकऱ्यांनी, पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी अतिशय गौरवानं साजरा केला. यामध्ये बाळूमामांचा जन्म सोहळा, महिलांनी पाळण्याचं गायन केलं, पुष्पवृष्टी करून जन्म आणि बाळूमामाच्या नावाचा जयघोष करण्यात आला. अशा प्रकारे आम्ही सर्व गावकरी मंडळी आमच्या सहकार्या, सर्वांच्या सहकार्याने, भाविक भक्ताच्या उपस्थितीमध्ये हा बाळूमामांचा जन्मोत्सव सोहळा अतिशय आनंदामध्ये साजरा केला आणि आमच्या गावामध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे या पालखी सोहळ्याला सर्वांचं समर्थन आणि आनंदमय वातावरणामध्ये सर्व गाव एक आगळा वेगळा सण साजरा करीत आहे.
आमच्या इथं बाळूमामाच्या पालखीचं आगमन हे 22 तारखेला झालेलं आहे. तरी सर्व देशात कोविडचं एवढं वातावरण निर्मिती असताना, वातावरण तंग असताना सुद्धा आम्ही इथं बाळूमामाचं आगमन हे डोंगरगावरून झालेलं आहे. इथं आल्यानंतर आम्ही सॅनिटायझर आणि प्रत्येकाला मास्क वगैरे वापरण्याची सूचना दिल्या आणि त्यानुसार लोकसुद्धा सर्व नियमाचं काटेकोरपणे पालन करत आहेत. दररोज इथं सकाळ संध्याकाळ आरती होते 9:30 वाजता, त्यावेळेस सुद्धा लोक सॅनिटायझर आणि मास्क हे दोन्हीच नियमानुसार पालन करतात.
अशाच अपडेट मिळवण्यासाठी आमच्या धनगर शक्ती न्यूजला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.